पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर, पन्नास फूट डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस आणि बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
सकाळच्या वेळेत शेताची पाहणी करण्यासाठी गेलेल्या माजी सरपंचाच्या मुलाचा धारदार हत्याराने वार करून निर्घृण खून करण्यात आला. कन्नड तालुक्यातील जामडी फॉरेस्ट येथे मंगळवार दुपारी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. त्यामुळे संपूर्ण गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजू रामचंद्र पवार वय वर्ष पंचेचाळीस असे हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून जामडी येथील माजी सरपंच रामचंद्र पवार यांचा मुलगा राजू पवार शेती व्यवसाय करत होता. मंगळवारी सकाळी सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास तो नेहमीप्रमाणे शेतात फेरफटका मारण्यासाठी घराबाहेर पडला. मात्र बराच वेळ झाला तरी तो घरा तो तरी तो घरी परतला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी त्याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. फोनला रिंग जात होती, मात्र कॉल उचलला जात नव्हता. त्यामुळे चिंतित पडलेल्या कुटुंबियांनी ग्रामस्थांच्या मदतीने शोधमोहीम सुरू केली. दरम्यान साडेबारा वाजण्याच्या सुमारास राजू पवार त्याच्या शेतालगत असलेल्या वन विभागाच्या गट क्रमांक पंचेचाळीस मधील जमिनीत त्याचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आढळून आला. अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यात तसेच कमरेखाली गुप्तांगावर वार केल्याचे स्पष्ट झाले. मृतदेह दिसताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. या घटनेची माहिती पोलीस पाटील निर्मला पवार यांनी तात्काळ कन्नड ग्रामीण पोलिसांना दिली. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अपराजिता अग्निहोत्री तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर रामचंद्र पवार, बीट जमादार धीरज चव्हाण यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तपासासाठी छत्रपती संभाजीनगर येथून श्वान पथक, ठसे तज्ज्ञ, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथकही पाचारण करण्यात आले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत आरोपीचा ठोस माग काढण्यात पोलिसांना यश आलं नव्हतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.